नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वाकडमध्ये. आखाड महिना सुरू आहे आणि आखाड महिन्यामध्ये चिकन, मटन, मासे आपण दाबून खात असतो, भरपूर खात असतो. अशाच एका फिश मार्केटमध्ये आलेलो आहोत जे वाकडमध्ये आहे, जे होलसेल मच्छी मार्केट वाकडमधलं आहे. या ठिकाणी असंख्य व्हरायटी ज्या आहेत माशांच्या आहेत. कोणकोणते मासे या ठिकाणी मिळतात आणि काय काय रेट आहेत, चला बघूयात होलसेल मार्केट वाकड fish शॉपमध्ये. मित्रांनो, हे आहे होलसेल फिश मार्केट वाकडमधलं. या ठिकाणी समुद्रातले आणि नदीचे मासे जे आहेत आपल्याला होलसेल प्राईजमध्ये मिळतात. आणि ही आहे आज रविवारी सकाळी 9:30 वाजताची गर्दी. या ठिकाणी अनेक लोक मासे घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. Wholesale fish market Wakad. मित्रांनो, या ठिकाणी असंख्य मासे आहेत. पापलेट आहे, शैती आहे, खापरी पापलेट, हे आहे टोळ, बेबी पापलेट, राणी मासा. या ठिकाणी सुरमई आहे, पापलेट, हलवा. हा जरा थोडा मोठ्या साईजचा पापलेट आहे, रावस. क्वांटिटी जी आहे माशांची या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी पेमेंट काउंटर आहे. आपण घेतलेले माशांचं वजन करून या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. शिंपले.
माझं नाव अतुल परदेशी.
बर, आणि पत्ता आपला?
पत्ता आपला वाकड चौक.
वाकड चौकात म्हणजे वाकडचा हा कुठला चौक आहे?
वाकड चौक. PCMC शाळेचा चौक.
विश्व शाळेचा चौक.
PCMC शाळेचा.
आणि आपलं टायमिंग काय असतं?
टायमिंग सर आपलं सकाळी 8 ते रात्री 9.
9 वाजेपर्यंत.
हो.
आणि आपल्याकडे कोणते कोणते मासे किती प्रकार आहेत?
सर माझ्याकडे जवळजवळ 40 व्हरायटीचे मासे असतात.
हा, त्यातल्या त्यात
40 व्हरायटीचे मासे असतात. त्यात समुद्राचे
उभा धरा.
हा लोकल रहू.
अच्छा,
आडवा.
आणि दुसरे अजून
जे समुद्राचे मासे असतात, सर्व समुद्राचे मासे असतात आपल्याकडं. ओडिसा, भुवनेश्वर, कोलकाता, हावडा ब्रिज, मुंबई, रत्नागिरी, दापोली सगळीकडनं मासे येतात, सगळीकडनं मासे असतात.
सगळीकडे मासे,
आपल्या स्वतःच्या 2 गाड्या आहेत आणि जशी रिक्वायरमेंट असेल तशी एक सकाळी आणि एक दुपारी अशा 2 गाड्या येतात आपल्या.
म्हणजे मोठे कंटेनर आहेत.
हां, मोठे कंटेनर.
आणि साधारणतः आता आखाड सुरू आहे, कसा रिस्पॉन्स आहे इथं?
हां, आखाडमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आपण मिनिमम मार्जिनवर क्वांटिटीमध्ये बिझनेस करतो, त्यामुळे कस्टमरला आणि इथल्या 7-8 किलोमीटरच्या रेडियसमध्ये सर्व जे छोटे व्यापारी आहेत ते आपल्याकडनंच घेऊन जातात माल आणि त्यामुळे कस्टमरलाही त्याच रेटमध्ये देतो आपण.
घेऊन जातात.
त्यामुळे रश हा आखाडमध्ये चांगलाच असतो.
मित्रांनो, आखाड महिन्यात आपल्याला मटन, मच्छी, चिकन यासारखे पदार्थ आहेत. वाकडच्या होलसेल फिश मार्केटमध्ये आज सकाळी 9:30 9:45 झालेत. ही गर्दी आहे. प्रॉन्स खरेदी आणि ओला बोंबील. या ठिकाणी मासे सोलण्यासाठी सुद्धा व्यवस्था आहे. जे प्रॉन्स आहेत ते आपण सोलून दिले जातात. मासे जे आहेत ते मॅरिनेशन सुद्धा करून दिले जातात. 1 किलो मासा 300 आणि अर्धा किलो मासा 150 रुपये. रवा आणि तवा ह्या पद्धतीने मॅरिनेट करून मिळतील आपल्याला या ठिकाणी. या ठिकाणी फिश कटिंग काउंटर आहे, ती सुद्धा सोय या ठिकाणी आहे. 1 किलोला 20 रुपये याप्रमाणे मासे कटिंगसाठी चार्जेस घेतले जातात. इथनंच मासे विकत घ्यायचे आणि या ठिकाणी आपल्याला हव्या त्या साईजमध्ये साफ करून कटिंग करून घ्यायचे आहेत. आणि यासाठी जवळजवळ 6 काउंटर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. हे सुद्धा एक आणखी त्या ठिकाणीच दुसरं कटिंग काउंटर आहे, ज्या ठिकाणी 4 कटिंग सेंटर्स आपल्याला दिलेले आहेत. या ठिकाणी कोकणी मसाले सुद्धा आहेत. कोकणी सुके मासे, मालवणी मासे, आगरी मसाला आणि कोकणातील इतर प्रोडक्ट या ठिकाणी विक्रीसाठी आहेत.
आणि सुके मासे सुद्धा आहे, ज्या ठिकाणी सुकट, बोंबील, सोडे, खारा बांगडा, fish fry करी, मालवणी करी आणि हे असे भाजणीचे पीठ, कोकम आगळ. मित्रांनो, या होलसेल मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे fish जे आहेत हे आपल्याला खरेदी करता येतात. खरेदी करून झाल्यानंतर या ठिकाणी त्याच्यासाठी साफसफाई आणि कटिंग काउंटर आहे. त्यानंतर जर आपल्याला मसाले घ्यायचे असतील तर आपण मागं बघू शकतो या ठिकाणी मसाला सुद्धा आपल्याला मिळतील. कोणत्या पद्धतीचे मसाले पाहिजेत, कोकणी पाहिजेत, मालवणी पाहिजेत, कोणत्या पद्धतीचे हवेत, कशा करता हवेत ते सुद्धा आहे. त्याचप्रमाणे ड्राय मासा म्हणजे सुके मासे सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी मासे तयार करून सुद्धा दिले जातात. मित्रांनो, या ठिकाणी RK kitchens जे आहे यांचं सी फूड तयार करून देण्यासाठीच या ठिकाणी किचन आहे. या ठिकाणी मासे खरेदी करायचे, साफ करून घ्यायचे आणि यांच्याकडनं तयार करून घ्यायचे. या ठिकाणी कोळंबी आहेत, 520 रुपयाला कोळंबी आहे. ओले बोंबील आहे 480 रुपये. स्कॅम्पी, कटला, राहू आहे. या ठिकाणी ऑनलाईन पेमेंटची सुद्धा सोय आहे. माशांचं वजन करायचं, त्या पद्धतीने त्याचं पेमेंट करून द्यायचं.
मैंने इस बार अभी सुरमई लिया है। तो मैंने इस बार अभी सुरमई लिया है। हर बार मैं यहाँ से सुरमई लेता हूँ या पापलेट भी लेता हूँ, मतलब जो फ्रेश रहेगा वो। अक्सर इनके पास फ्रेश माल अवेलेबल रहता है। मैं रहने के लिए यहाँ बालेवाड़ी में हूँ और रेट एकदम रिजनेबल है, तो इनके पास का मेरा एक्सपीरियंस बहुत अच्छा है। तो fish एकदम हमेशा टेस्टी बनती है।
मित्रांनो, ही आहे समुद्राची पिवळी वाम, साईज बघा तिची. मित्रांनो, या ठिकाणी सुरमई आहे, मोठी सुरमई, ज्याला जर 4 किलोच्या वरची साईज असेल तर याला दांडा म्हणतात.
फुल साईज सुरमई.
आता मी इथं रेग्युलर येतो आहे. मागचे 2 वर्ष झाली मी नेहमीचं गिराईक आहे. आज आम्ही सुरमई घेतली आहे, कोळंबी घेतली आहे आणि खेकडे घेतलेले आहेत. आणि इथली उत्कृष्ट क्वालिटी असल्यामुळे आम्ही इथं नेहमी येतो.
हा कोणता मासा आहे? रहू मासा. फुल साईज रहू मासा. जरा उचलून दाखवून दादा, कसं किती मोठा आहे. हळू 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 हळू, उभा धर, उभा धर, उभा धर, जितका जमेल तितका उभा धर. एक मिनिट.
हॅलो नमस्कार, मी विकी चव्हाण. मी वाकडमध्ये आपलं होलसेल फिश मार्केटमध्ये आपलं कोकण शॉप आहे आपलं. आपल्याकडं बघितलं की इकडं कोकणचे प्रोडक्ट आहे वेगवेगळे. इथं ड्राय fish आहे, इकडं आपले रियाचे मसाले आहे, म्हणजे रेडी टू कुक आहे सर्व आपले.
एकाच छताखाली सर्व काही. मासे विकत घ्या, या ठिकाणी साफसफाई करून घ्या, कटिंग करून घ्या, तिथनं मसाले घेता येतात आणि आपल्याला हवा असेल तर या ठिकाणी तयार करून सुद्धा मिळतात. अशा पद्धतीने हे जे मासे आहेत हे पॅकिंग होऊन येतात. पॉपलेट्स, ओ वाव, हलवा. अशा पद्धतीने पॅकिंग जे आहे त्यांच्या येत असतात. दिवसातनं 2 कंटेनर येतात आणि फ्रेश मासा असल्यामुळे या ठिकाणी जी गर्दी आहे ही गर्दी आपण बघतोय. कट.
माशांबरोबरच या ठिकाणी बारामती ॲग्रोचे चिकनसुद्धा मिळते. मासे आणि चिकन अशा दोन्ही पद्धतीने आपण या ठिकाणी खरेदी करू शकता. या स्टार्टर्स आणि मेन कोर्स, त्याचप्रमाणे बिर्याणी 1 किलो, अर्धा किलो, पावशर या पद्धतीने हे सगळे तयार करण्याचे चार्जेस जे आहेत हे घेतात. मित्रांनो, या ठिकाणी मासे खरेदी झाल्यानंतर आपल्याला तयारसुद्धा करून मिळतील. काय तयार कशा पद्धतीने तयार करतायत ते आता आपण बघूयात. मध्ये या ठिकाणी पॉपलेट्स आहेत, सुरमई आहे जी सुरमई कोणसा काय तयार करणार आहे आपण याच्यावर? सुरमई कोणची मसाला तवा काय रवा रवा फ्राय, सुरमई रवा फ्राय तयार होतीये. त्याचप्रमाणे ह्याचा जो तयार केलेला मसाला आहे हा तयार मसाला या सुरमईला लावला जातोय आणि आता हा रव्यामध्ये डीप केला जातोय. या सगळ्या लागणारे जे मसाले आहेत ते सर्व मसाले या ठिकाणी आहेत. या ठिकाणी डीप फ्राय केला जाणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता हा सुरमई रवा डीप फ्राय केला जातोय.
हाँ, लॉलीपॉप है, काजू है और वो
जोडा का. नमस्कार, माझं नाव महेश मोनेकर. मी मूळ गाव बेळगावमधून आहे, कर्नाटका. राहायला वाकडमध्ये असतो. आज मी सुरमई घेतलेली आहे आणि सुरमई मी RK किचनमधून फ्राय करून घेत आहे. धन्यवाद.
हे आता सुरमई फ्राय तयार होत आलेली आहे. या ठिकाणी हा सुरमई तवा तयार होतोय आणि हा तयार झालेला आहे. हा कुठला मसाला असतो?
चाट मसाला है.
चाट मसाला. अच्छा, मित्रांनो, माशांचे जे रेट्स आहेत ते नेहमी बदलत असतात, त्यामुळे असे फिक्स रेट नाही आहेत. कोणत्याही मासे तुम्ही घेतलेत आणि कशा पद्धतीने घेतले त्याच्यावर रोज यांचे जे रेट आहे ते चेंज होत असतात. मात्र या ठिकाणी किचनची जी व्यवस्था केलेली आहे, या किचनच्या ठिकाणी RK kitchens cooking आपल्याला करून मिळतं. त्यांचे चार्जेस जे आहेत आणि हे पार्सल जे आहे आपलं तयार झालेलं आहे. मित्रांनो, आता अशा पद्धतीने हा वाकडमधील जे होलसेल फिश मार्केट आहे या होलसेल फिश मार्केटचा तुम्हाला रिव्ह्यू दाखवला. आखाड करायचा आहे, 4 दिवस राहिलेले आहेत. मच्छी खायची असेल आणि ताजे ताजे मासे जर घ्यायचे असतील तर नक्कीच या वाकड चौकातील फिश मार्केट जे होलसेल फिश मार्केट आहे, ज्या ठिकाणी 40पेक्षा जास्त प्रकारचे मासे तुम्हाला मिळतात आणि तेही होलसेल दरात, फुल साईज ताजे मासे घ्यायचे असेल नक्की या.